माळशिरस तालुक्यातील चांदापुरी येथील ओंकार साखर कारखान्यानं यंदाच्या 2025 ते 2056 गळीत हंगामात जिल्ह्यातील सर्वाधिक ऊस दर जाहीर करत शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवला आहे. कारखान्याचे चेअरमन बाबुरावजी बोणे पाटील यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे शेतकऱ्यांना एकूण 3150 रुपयांचा दर देण्यात येणार असून पहिला हप्ता 3055 रुपये तर दिवाळीपूर्वी 100 रुपयांचा विशेष बोनस देण्यात येणार आहे. ओंकार कारखान्यानं गेल्या काही वर्षात विश्वासाची परंपरा निर्माण केली आहे. सोलापूर जिल्ह्यात बंद अवस्थेत असलेले कारखानं पुन्हा सुरू करून शेतकरी आणि कर्मचारी वर्गात नवा आत्मविश्वास निर्माण केला. गतवर्षीप्रमाणे यंदाही उच्चांकी दर जाहीर करून शेतकऱ्यांना दिलेला शब्द खरा केला आहे. या कार्यक्रमाला संचालक प्रशांतराव बोणे पाटील तसेच जनरल मॅनेजर भीमराव वाघमोडे आणि सर्व खातेप्रमुख उपस्थित होते. दरम्यान माळशिरस तालुक्यातील इतर कारखान्यांनी 2800 ते 2850 रुपये एवढा दर जाहीर केला असताना ओंकार कारखान्यानं 3150 रुपयांचा दर जाहीर करून ऊस दरातील कोंडी फोडली आहे. यामुळे तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात समाधान व्यक्त केले जात आहे. ओंकार साखर कारखान्याचा निर्णय श्रमाला योग्य दाम मिळावा या तत्वावर आधारित असल्याचेही कारखाना प्रशासनानं स्पष्ट केले आहे.